चल सखे चल तू नंदापूरला चल, नंदा देवीचा तू नवस पुरा कर. चल सखे चल तू नंदापूरला चल, नंदा देवीचा तू नवस पुरा कर. नंदादेवी म्हणजे नंदापूरची असं हे नंदापूर गाव म्हणजे जालना शहरापासून आठ ते दहा किलोमीटर असलेला माळाचा गणपती या पायथ्याशी असलेलं हे नंदापूर गाव, चिनखेड राजा जालना रोडवर असलेलं, फाट्याहून तीन किलोमीटर असलेलं हे नंदापूरचं देवीचं मंदिर आहे. नंदापूर म्हणजे या गावामध्ये या मध्यवस्तीमध्ये असलेले देवीचं मंदिर आहे. गर्भगृहामध्ये दोन मूर्ती आहेत. दोन मूर्ती या अ, वेगवेगळ्या स्वतंत्र देवी आहेत. परंतु असं म्हणतात की नंदू नावाचा गवळी होता आणि त्यांनी हे मंदिर बांधलं किंवा त्याच्या नावावरून या देवीला नंदादेवी किंवा या गावाला नंदापूर असं नाव पडलेलं आहे. मित्रांनो, गावाचा जर आपण अ, परिचय बघितला तर या गावामध्ये आजही साधारण तीनशे ते चारशे जुने वाडे आहेत. म्हणजे याचा अर्थ हे मंदिरसुद्धा चारशे वर्ष साधारण जुनं आहे. कारण की हे मंदिर दोन हजार एकमध्ये एक हजार दोन तीन या तीन वर्षामध्ये तोडून बांधलं. या मंदिराचे जुने अवशेष आजही आपल्याला या दीपमाळेच्या पायथ्याशी बघायला मिळते. आणि देवीचा जो जुना मंदिर होता त्या मंदिराचा दगडाचा कळस आजही आपल्याला या मंदिराच्या पायथ्याशी बघायला मिळतो. अतिशय अ, सुंदर असलेली मूर्ती या नंदापूर गावामध्ये नंदादेवीच्या नावाने ही देवी बसलेली आहे. आपण जर जालना शहराचे नागरिक असाल, जवळपासचे नागरिक असाल तर नक्की या नंदादेवीच्या दर्शनासाठी या.